पूर्ण जगाला त्यांनी अधिकार दिला आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी वंदन करतो. आपल्या इथे मान्यवर जे उपस्थित आहेत स्टेजवर, जसे शिवरानाचे अध्यक्ष आहे आपले ताडू साहेब आहे, कुकुर्डे सर आहे, मॅडम आहे, आमचे संपादक अध्यक्ष आहे रेडे साहेब आहेत, योगेश पाटील साहेब आहेत आणि सर्वात माझे लाडके जे पत्रकार बंधू आणि प्रतिनिधी जे लांबून धाराशिव असेल, लोणार असेल, प्रत्येक त्यात महाराष्ट्र न्यूज चॅनलचे, त्यामुळे निर्भीड असे चॅनल जे आपल्या समाजाच्या प्रश्नांना आपल्या सरकार दरबारी आणि लोकांच्या दारी आपण त्याला प्रश्न मांडतो. मी या सर्व चॅनलच्या प्रतिनिधी, पत्रकार मित्र असेल, गावागावातून जे काही प्रतिनिधी असेल, या सर्वांचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी 2024च्या ह्या लोकसभा आणि विधानसभा निवडणूकमध्ये मी यांचं कार्य बघितलेलं आहे. प्रत्येक गावातील सुद्धा आरोग्याची काळजी घ्यावी आणि असंच 2026ला आपण इथे पुन्हा नवीन जोमाने भेटूया, यासाठी पुन्हा आपल्याला शुभेच्छा देतो. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल यांनी आज महाराष्ट्राचा जो पुरस्कार आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, जी महाराष्ट्राची आपली परंपरा आहे की ज्यांनी चांगलं काम केलं तर त्याला चांगला पुरस्कार द्यायचा, त्याच्या पाठीवर हात ठेवायचा, म्हणजे ज्याला पूर्ण अजून कर्तव्याची भान होते आणि तो अजून जोमाने.
छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक होऊन भारताच्या घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या ठिकाणी आजचा जो महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचा जो कार्यक्रम आहे, सर्व पत्रकार आणि समाजसेवक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा हा सत्कार आहे. सत्कार म्हटलं की आपल्याला आनंद निर्माण होतो आणि त्या आनंदातून आपल्याला आपल्या कार्याला गती निर्माण व्हावी, आपली जबाबदारी आणखी वाढ. माणसाचा कार्यक्रम करायचा तर तो कार्यक्रम होऊ शकतो, असं माझं मत आहे, त्यांचं मत नाही. <laughs> तर पण आपलं हे जे मंडळी आहे ते कार्यक्रम याच्यासाठी करतात की ज्यांना समाजात काम करूनही स्थान नाही आहे, काम करूनही त्यांची प्रसिद्धी नाही आहे आणि त्यांना काम करून त्यांची प्रसिद्धी मिळावं. अवघ्या काल आम्हाला धरमभाऊ आणि संपादकाकडनं निरोप आला की
पत्रकार परशुराम मुळे यांचं पण आपण स्वागत करूया. त्यानंतर आपण बातमी लावतो, बातमी लावल्यानंतर आपला जो आवाज, आपण जे लिखाण केलेलं आहे ते त्यांच्या लाडक्या आवाजात आणि कोमल आपल्या शिवरान सेवा संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री शिवराणा सेवा संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री लालचंद देवचंद ताटू साहेब हे पण आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. साहेब, आम्ही तुमचे मनपूर्वक आभार आणि आमच्याकडून शुभेच्छा. त्यानंतर.